Suresh Dhas मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाचा मुद्दा लावून धरणारं सगळ्यात आघाडीचं नाव. आका आका हा शब्द प्रयोग करून धस यांनी walmik karad आणि गँगला अक्षरशः घाईला आणलं. सत्ताधारी आमदार असूनही ज्या प्रकारे सुरेश धस यांनी भूमिका घेतली ते बघता राजकारण बाजूला ठेवून अन्यायाविरुद्ध लढा देणारा आमदार अशी त्यांची ओळख बनली होती. santosh deshmukh प्रकरणात अन्यायाविरुद्ध लढणारा मसीहा म्हणून धस यांच्याकडे पाहिलं जात होतं. पण दुसरीकडे parbhani तील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी सुरेश धस यांनी घेतलेल्या एका भूमिकेमुळे चर्चांना आता उधाण आले. एकीकडे santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना फासावर लटकवण्याची मागणी करणारे धस, दुसरीकडे मात्र सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी ज्या पोलिसांवर संशय घेतला जातोय त्यांना मात्र मोठ्या मनाने माफ करा अशी भाषा करू लागले. धस यांच्याबद्दलचा एक व्हिडिओ सुद्धा चांगला सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे सुरेश धस जिकडं फायदा होईल तिकडंच अन्यायाविरुद्ध आवाज उठवतायत का? अन्यायाविरुद्ध लढा देत असताना धस दुपटी भूमिका घेतात का, असे सवाल आता उपस्थित केले जाऊ लागले. नेमकं घडलंय तरी काय आणि व्हायरल व्हिडिओमुळे सुरेश धस यांनी स्वतःच्या हातानं आपली इमेज कशी डॅमेज करून घेतली, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर नेमकं काय घडलं ते आधी पाहूयात. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी parbhani त लॉंग मार्च काढण्यात आला होता. सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीतच झाला असल्याचा संशय आजही व्यक्त केला जातोय. विरोधकांनी सातत्यानं या प्रकरणी आवाज उठवून पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्याच पार्श्वभूमीवर सोमनाथच्या कुटुंबियांना न्याय मिळवण्यासाठी मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढण्यात आला होता. मात्र हा मोर्चा मुंबईला पोहोचण्याआधीच भाजप आमदार सुरेश धस आणि आमदार मेघना बोर्डीकर यांची मध्यस्थी यशस्वी ठरली. नाशिकमध्येच हा मोर्चा थांबला. यावेळी आंदोलकांनी पंधरा मागण्यांचं निवेदन दिलं, परंतु याचवेळी सुरेश धस यांनी आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना बुचकळ्यात टाकणारी भूमिका मांडली. मला वाटतं पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी संयुक्तिक होणार नाहीये. या पोलिसांची डिपार्टमेंटनं चांगलीच कान उघडणी केली आहे, त्यामुळं गुन्हे दाखल व्हावे हा आग्रह धरू नये. अर्थात कायद्याचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे, मात्र संघर्ष न करता त्या पोलिसांनाही मोठ्या मनानं माफ करावं अशी मी विनंती करतो, असं सुरेश धस यांनी म्हटलं. धस यांच्या भाषणाचा व्हिडिओ सुद्धा वाऱ्यासारखा पसरला आणि ते विरोधकांच्या रडारवर आले. एकीकडं santosh deshmukh हत्या प्रकरण उचलून धरणारे सुरेश धस somnath suryawanshi मृत्यू प्रकरणी वेगळी भूमिका कशी काय घेतायत असा सवाल आता निर्माण झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश धस यांना चांगलंच खडे बोल सुनावलेत. दुसऱ्याच्या घरातील माणसाचा खून झाला तर तिसऱ्यानं येऊन जाऊ द्या, त्याला माफ करा हे बोलणं फार सोपं वाटतं. पोटच्या पोराचा जीव गेल्यानंतर आईला काय वाटत असेल हेही जर बोलणाऱ्यास कळू नये तर काय म्हणावं. सगळ्याच ठिकाणी राजकारण करून आपली पोळी भाजण्याची सवय वाईटच असते. अर्थात हा ज्याचा त्याचा विचार आहे, पण कुठल्याही परिस्थितीत कुणालाही माफी मिळणार नाहीये.
ज्यांनी सोमनाथला मारलंय त्यांना कायद्याचा मार बसेलच याची खात्री आम्ही देतो. एवढंच जर आपल्यामध्ये क्षमा याचनेचे भाव असतील तर कृपया आपण हिमालयात जाऊन साधू संत व्हावे आणि वाल्मिक कराडलाही माफ करावे. सोमनाथ सूर्यवंशी छोट्या समाजाचा आहे, मागे पाठबळ नाहीये, म्हणून सोमनाथला मारणाऱ्यांना माफ करावं ही भावनाच मुळात वर्णवर्चस्ववादी आहे. खून हा खून असतो आणि खुनाला माफी नाहीये, हा खूनच आहे. अक्षय शिंदेचा खूनच आहे, सोमनाथ सूर्यवंशीचा सुद्धा खूनच आहे आणि santosh deshmukh यांचा सुद्धा खूनच आहे. तिघांच्याही खुन्याला माफी नाहीये असं ट्विट करत आव्हाडांनी धसांवर पलटवार केलाय. दुसरीकडे sushma andhare यांनीही सुरेश धस यांच्या दुपट्टी भूमिकेवरून निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीस नावाच्या अत्यंत अपयशी गृहमंत्र्याच्या प्रेमात आकंठ बुडालेले सुरेश धस सांगतात तसं चला आपण सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांना मोठ्या मनाने माफ करू. धस साहेब, तेवढ्याच मोठ्या मनानं तुम्ही सोमनाथ सूर्यवंशी यांना माफ करा, फिट्टमपाठ हिशोब होईल असं sushma andhare यांनी म्हटलंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनीही धस यांच्यावर टीकास्त्र सोडले. आमदार सुरेश धस यांनी लॉंग मार्चमध्ये शिष्टाई केली, मग लॉंग मार्च थांबला असं समजतं, परंतु हेच आमदार सुरेश धस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले नेते आहेत. त्यामुळं आमचा प्रश्न असा आहे की आमदार सुरेश धस आणि parbhani प्रकरणाचा नेमका संबंध आहे तरी काय? parbhani प्रकरणामध्ये संविधानाच्या प्रतिकृती ज्या समाजकंटकाने तोडफोड केली आहे त्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल का झाला नाहीये, त्याची नार्को टेस्ट का केली नाहीये असा सवाल करत सचिन खरात यांनी सुरेश धस यांना घेरण्याचा प्रयत्न केला. सांगायचं तात्पर्य हेच की सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलिसांना मोठ्या मनानं माफ करा असं म्हणत सुरेश धस यांनी स्वतःच्या हातानं पायावर धोंडा मारून घेतलाय असंच म्हणावं लागेल. खरं तर मागच्या दोन महिन्यांपासून santosh deshmukh प्रकरणात अन्यायाविरुद्ध लढणारा मसिहा अशी ओळख सुरेश धस यांची बनले. अन्यायाविरुद्ध खऱ्या अर्थानं आवाज उठवणारा नेता अशी त्यांची प्रतिमा बनली होती. धस यांच्या लढाऊ वृत्तीमुळेच तरुणांच्या गळ्यातील ते ताईत बनले होते. पण आता सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी घेतलेल्या भूमिकेमुळेच त्या सुरेश धस यांच्या इमेजला कुठेतरी तडा गेल्याचं दिसतंय. त्यामुळं santosh deshmukh हत्या प्रकरणात लढा देताना सुरेश धसांनी जे कमवलं ते सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी घेतलेल्या भूमिकेमुळे गमावलं अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली. बाकी तुम्हाला काय वाटतं? एकीकडं santosh deshmukh हत्या प्रकरणी आक्रमक भूमिका घेऊन न्यायासाठी आवाज उठवणाऱ्या सुरेश धस यांनी सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात मवाळ भूमिका का घेतली असावी? सुरेश धस यांच्यावर सरकारचा दबाव आलाय का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.